S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती याचे अहवाल लेखन कसे करायचे. डिसेंबर महिन्याचा हा अहवाल असेल, पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे अहवाल लेखनाची सुरुवात शाळेचे नाव, सभेचा क्रमांक, सभेचा प्रकार, सभेचे ठिकाण आणि सभेची तारीख हे सर्व लिहूनच करावे. यानंतर याखाली असेल ते या समितीतील सदस्यांचे उपस्थितीपत्रक, ज्यावर प्रत्येक महिन्याला आपल्याला समितीतील सर्व सदस्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. अहवाल लेखनाची सुरुवात विषयपत्रिकेने होईल. डिसेंबर महिन्यातील पहिला विषय असेल मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. विषय क्रमांक दोन, आरोग्यदायी सवयींची ओळख. विषय क्रमांक तीन, विद्यार्थी शिक्षक पालक संवादाचे महत्त्व. विषय क्रमांक चार, स्वच्छता व आरोग्याचे महत्त्व. पाचवा विषय असेल आहार व पोषण काळजी. विषय क्रमांक सहा, मुलांचे मानसिक स्वास्थ्य आणि विषय क्रमांक सात, ऐन वेळेचे विषय. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव क्रमांक एक, सभेची तारीख टाकून रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली होती. मागील सभेचे इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापक यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याने सर्वानुमते संमत करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक दोन, आरोग्यदायी सवयींची ओळख. ठराव क्रमांक दोन, या सभेत मुलांचे आरोग्य उत्तम राखणे ही आपली सर्वांची प्राथमिक जबाबदारी आहे. लहान वयातच मुलांमध्ये आरोग्यदायी सवयी रुजवणे आवश्यक आहे, कारण यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना मिळते. पालकांनी मुलांना नियमितपणे स्वच्छता पाळण्याची सवय लावावी, जसे की हात धुणे, दात घासणे, दररोज आंघोळ करणे. मुलांना सकस आहाराचे महत्त्व समजून द्यावे आणि बाहेरच्या तळलेल्या पदार्थांऐवजी फळे, भाज्या आणि पौष्टिक अन्न खाण्यास प्रवृत्त करावे. पाणी पिल्याने होणारे फायदे आणि पाण्याचे योग्य प्रमाण याची माहिती मुलांना द्यावी. झोपेचा योग्य वेळ आणि नियमितता याचा मुलांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर चांगला परिणाम होतो. त्यामुळे पालकांनी त्यांच्या झोपेच्या वेळांकडे विशेष लक्ष द्यावे. तसेच मुलांना दररोज व्यायाम किंवा शारीरिक खेळ करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे, कारण यामुळे त्यांची ताकद आणि तंदुरुस्ती वाढते.
पालकांनी स्वतःही या सवयींचे पालन करून मुलांसमोर आदर्श ठेवावा. शाळा आणि पालकांनी एकत्र येऊन मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने पुढाकार घेतल्यास त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचे योगदान देता येईल, अशी चर्चा पालकांसोबत करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक तीन, विद्यार्थी शिक्षक पालक संवादाचे महत्त्व. ठराव क्रमांक तीन. या सभेत पालकांना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्यातील संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे हे सांगितले गेले. शाळेतील शिक्षक यांनी मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवून पालकांशी नियमितपणे संवाद साधला पाहिजे. पालकांनी आपल्या मुलाच्या शालेय प्रगतीसाठी शिक्षकांसोबत खुल्या मनाने चर्चा करायला हवी. शिक्षकांच्या सूचनांवर आधारित घरकाम आणि अभ्यासाची पद्धत ठरवणे महत्त्वाचे आहे. पालक आणि शिक्षक यांच्या सहकार्यामुळे मुलांचा शालेय जीवनातील ताण कमी होतो आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. शिक्षक मुलांच्या शैक्षणिक आणि सामाजिक वाढीला चालना देतात, तर पालक घरात मुलांचे मानसिक व शारीरिक आरोग्य तसेच शालेय कामकाजावर देखरेख ठेवतात. वेळेवर शिक्षक आणि पालक यांच्यात संवाद साधल्याने मुलांच्या समस्या लवकर सोडवता येतात आणि योग्य मार्गदर्शन मिळते. मुलांचे भावनिक आणि शालेय आकलन याबद्दल पालकांची माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून मुलांच्या घरच्या वातावरणात देखील योग्य मदत मिळेल. संवादामुळे पालक आणि शिक्षक यांच्यात विश्वास निर्माण होतो आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक मजबूत आधार तयार होतो, अशी चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक चार, स्वच्छता व आरोग्याचे महत्त्व. ठराव क्रमांक चार. या सभेत पालकांना सांगितले गेले की मुलांचे आरोग्य आणि त्यांची शारीरिक व मानसिक वाढ यासाठी स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. मुलांना स्वच्छतेचे महत्त्व समजून देणे आवश्यक आहे, कारण स्वच्छतेमुळे अनेक प्रकारच्या रोगांचा प्रतिबंध होतो. मुलांना नियमितपणे हात धुण्याची, दात घासण्याची आणि स्वच्छतेची सवय लावणे गरजेचे आहे. स्वच्छतेच्या पद्धतीमुळे मुलांच्या शालेय जीवनातील एकाग्रता आणि कार्यक्षमता वाढते. मुलांना फळे, भाज्या आणि ताजे अन्न देऊन आरोग्यदायी आहार घेण्याची सवय लावून त्यांचे शारीरिक आरोग्य उत्तम ठेवू शकतो. नियमित व्यायामामुळे मुलांचे शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम राहते. पालकांनी मुलांना झोपेच्या वेळेची योग्य आठवण करून द्यायला हवी, कारण चांगली आणि पुरेशी झोप मुलांच्या वाढीला मदत करते. घरातील वातावरण स्वच्छ व सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे आहे. मुलांना स्वच्छता व आरोग्य याचे महत्त्व समजून देणे आणि त्यावर अंमलबजावणी करणे यामुळे त्यांच्या भविष्याची योग्य दिशा निश्चित होईल, अशी चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक लिहावा.
विषय क्रमांक पाच, आहार व पोषण यांची काळजी. या सभेत पालकांसोबत मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी योग्य आहार आणि पोषणाचे महत्त्व समजावून सांगितले गेले. मुलांच्या आहारात विविध पोषक आहार घटकांचा समावेश असावा, ज्यामुळे त्यांचे शरीर व मन स्वस्थ राहील. मुलांना ताजी फळं, पूर्ण धान्य, दूध आणि प्रथिने यांचे योग्य प्रमाण दिले पाहिजे. प्रत्येक आहारामध्ये जीवनसत्व, खनिजे आणि फायबर्सचा समावेश असायला हवा, जे मुलांच्या शरीराची वाढ आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात. मुलांच्या आहारात साखरेचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे, कारण जास्त साखरेमुळे लहान वयात शारीरिक आणि मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात. पालकांनी मुलांना नियमित आहार सायकल तयार करणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांना विविध आहारांचे योग्य मिश्रण मिळू शकते. मुलांचे आहार वेळेवर होणे आणि त्यात चांगले पोषण असणे महत्त्वाचे आहे. मुलांचा आहार त्यांच्या शारीरिक कार्यक्षमतेवर थेट प्रभाव टाकतो. त्यामुळे पोषणाचे महत्त्व मुलांना समजावून देणे आणि उत्तम आहार देणे आवश्यक आहे. आपण मुलांना चांगले पोषण दिल्यास ते शाळेतील काम अधिक लक्षपूर्वक करू शकतात आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहू शकतात, अशी चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक नमूद करावा. विषय क्रमांक सहा, मुलांचे मानसिक स्वास्थ्य. ठराव क्रमांक सहा. या सभेत मुलांचे मानसिक स्वास्थ्य हे त्यांच्या शारीरिक आणि शालेय विकासासोबत अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलांच्या मानसिक आरोग्याची निगराणी ठेवणे आणि त्यांना एक सुरक्षित, प्रेमळ वातावरण देणे आवश्यक आहे. मुलांचे भावनिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी त्यांना प्रेम, आधार आणि समजूतदार संवादाची आवश्यकता असते. मुलांना आपल्या भावना व्यक्त करण्याची, इतरांशी संवाद साधण्याची आणि त्यांच्या समस्या सोडवण्याची क्षमता विकसित करणे महत्त्वाचे आहे. पालकांनी मुलांसोबत वेळ घालवावा आणि त्यांच्या भावना, शंका आणि चिंता ऐकाव्यात. त्यांना नियमितपणे मानसिक आरोग्याच्या महत्त्वाविषयी सांगावे आणि ते स्वतःला व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहित करावे. मुलांना सुरक्षित, प्रेमळ आणि प्रोत्साहक वातावरण वाढवून त्यांना आत्मविश्वास आणि सकारात्मक विचारांचा विकास होऊ शकतो. पालकांनी मुलांच्या शाळेतील कामे, आरोग्याची देखरेख केल्यास त्यांचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. जर कोणत्याही प्रकारच्या मानसिक समस्यांचा सामना मुलांना करावा लागत असेल तर योग्य मार्गदर्शन आणि मदतीची आवश्यकता असते, अशी चर्चा पालकांसोबत करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक लिहावा. विषय क्रमांक सात, ऐनवेळेचे विषय. ठराव क्रमांक सात. सभेत ऐनवेळी उपस्थित सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. सर्व विषयांवर सविस्तरपणे चर्चा करून आरोग्यदायी सवयींची ओळख करून देण्यात आली. तसेच मुलांचे मानसिक स्वास्थ्य, आहार, पोषण, शिक्षक पालक संवादाचे महत्त्व यावर चर्चा करण्यात आली.
अहवालाच्या शेवटी सचिव आणि अध्यक्ष यांच्या सह्या घ्याव्यात. अशा प्रकारे आपण नोव्हेंबर महिन्याचा विद्यार्थी सुरक्षा समिती अहवाल लिहू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.